थांब.
गाईज, आता ब्लॉग चालू झालेला आहे.
गाईज, आता आम्ही जेजुरीच्या हॉलवर आहोत. आता आम्ही मस्त रेडी वगैरे झालो आणि चाललो आता वरती जेजुरीवर. आता जस्ट आम्ही पोचलो, फ्रेश झालो, रेडी झालो आणि आता आम्ही निघतोय. ही बघा सगळी गाईज, सगळे टाइमवर निघली आज.
फिर से हम लेट होने के लिए तैयार हैं.
नहीं, आज हम सबसे पहले रेडी हुए गाइस.
सबसे लेट आएंगे.
नहीं, सबसे पहले नहीं guys, no no comments guys.
सबसे लेट आएंगे, लेट.
Guys, तुमची तयारी झाली का? मग निघा गाईज, निघा. ऑलरेडी नाही, नाही झाली गाईज, नाही झाली. चालू आहे, चालू आहे. चला चला. Guys, आता आम्ही इथे मेकअप करत आहोत. म्हणजे झाली माझी तर झाली, तुमची नाही झाली. दोन लेअर लावल्यात, दोन लेअर. तेव्हा काय काय आम्ही चांगले दिसलो.
अभी सच नहीं बोलना था.
बोल दिया, आप क्या कर सकते हैं?
अरे यार गाइस, ऐसे मत करो, ऐसे मत देखो, प्यार हो जाएगा.
गाईज, दोन लेअर लावून आम्ही सुंदर नाही दिसलो, कारण आम्हाला नजर नको लागाल ना. आम्ही अशीच सुंदर आहोत, म्हणून आम्ही दोन लेअर आपल्याला का आम्हाला नजर नको लागाल. दोन लेअरला नजर लागाल ना, आम्हाला नाही लागणार. कसं आम्ही आता लाईन माझी बरोबर आहे ना?
परफेक्ट. काजल लगाना चाहिए, नजर नहीं लगी.
काजळ लावून आळे मी आज असं नका. चला डेवल्या.
तर मी आता उठलो, झोपलेलो थोडासा, पावडर लावतोय.
पोरींची तयारी होता आणि यांची झोप होत एक नाही काय आता.
आता बघा, मी मीना काकी करली बघा, मीना काकी बेस्ट पावडर.
आता 2 मिनिटांत गोरा, डायरेक्ट गोरा.
गाइस, कशी दिसते मी?
YouTube channel Pranjal 31.
31 नाही.
पावडर बोलली गाईज.
बघा हा तर गाईज, कती पावडर तापतय बा, आवरे आवरे पावडर तापतय. दाखव रे पावडर आता. ही बघा कती.
आता अशी जेवाची.
अशी लावाची.
ओके, चलो.
झाला झाला, डन, मेकअप डन.
नवीन कंगवा आणलाय.
घेतला ना.
नवीन कंगवा.
Okay done.
Okay done, झाली तयारी.
बॅग मध्ये टाकायचं.
Guys.
रेडी आपण झालो ना गाईज, आता आता रेडी झालो.
पावडर फुटली ती गोष्ट वेगळी आहे.
ती पावडर फोटो आता हलत लावू आपण थोडीशी. कशी फुटली मला बघू, दाखव कुठं फुटली पावडर, काय फुटली?
सगळे खबर
फुटली.
जरा आता ओके.
बघ तुला थोबाड बघ तुझा.
अरे मॉइश्चरायझर लावायचा.
अखर अखर अखर.
अरे बोल काय तर, शूट काय करतो?
शूट मध्ये लोकांना आम्ही तर खाली, आम्ही खालीच थांबलो. लोकांना माझ्या मनातलं कळतं.
जरासं लांब करता
यो पाहिजे होता. इथं आजच ठेसनाची खरेदी झाली. चप्पल घेतली का? मी करते ठेसान घेते का भावासाठी? ते आता घेऊन काय फायदा ना, वरन चोरी गेली मग आता. बाजूला हो ना, मी बघतोय ना. बघा मस्त अशा गाड्या आहेत, बैलगाडी.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललो वरती जेजुरीवर. आमची सगळी फॅमिली रेडी आहे बघा.
ही बघा काय.
आता आम्ही सगळी चाललो जेजुरीवर वरती. तर आता वरती जाऊन बघू.
गाईज, हिचा आवाज थोडा कमी आहे म्हणून हिचा तुम्हाला जास्त आवाज नाही येणार, आमचा थोडा जास्त येईल.
आणि जर असा लांब पकडलास ना तर अख्खा तो बाहेर दिसेल. हा. जरा खाली आला. असा पकडलास तर जवळ.
हॅलो गाईज, या ब्लॉग मध्ये टचअप चालू आहे इथे. इथे कॉल बॉलिंग चालू आहे आणि इथे वाट बघतात कधी जायचं आहे जेजुरीला.
नाही, पती देवची त्यांची वाट बघतात.
हा.
गाईज, चलो.
यो बघा गाईज, आमचं स्टार हे कल्ल काळिया, कल्ल काळिया.
अच्छा अच्छा अच्छा, तू बोल केलं का फ्री फायर? बोल बोल बोल.
खेलेगा फ्री फायर?
हा.
मेरे को वन वर्सेस कस्टम मारेगा, तेरे पास की बात नहीं है, भूल पाहिजे वैसे वाला.
ए!
पाणी घ्या, पाणी पिलं पाहिजे, हायड्रेट राहिलं पाहिजे.
हो गाईज, स्किन अशी ग्लो करते, फाउंडेशन लावायची गरज नाही पडत.
यो आमचा फार्म हाऊस.
हिला हिला तिखट लागला, तिखट.
याला म्हणजे स्प्राईट ओरिजिनल असतं.
काहीतरी मिक्स केला नाही ना?
मिक्स आहे रोमॅनो.
रोम्याने मिक्स केलं तरी.
काय?
होडका.
दोघी एक एक मारला, हिने मारला का बेटा.
अक्का बी होडका आहे.
एकदम जास्त.
मुरलीची पोर आता मातेल का?
इथं जायचं आहे आम्हाला काय इथं आता चरू आम्ही, थोडा टाइम लागेल पण चरू वरती.
तर काय चला आता आपण चला जेजुरीवर वरती जायला, तर पुढे जाऊन भेटू. तर बघा तुम्हाला दाखवते आता तिथं आम्ही काय काय
मी घेतली गाईज बाटली पाण्याची आहे, घेतली.
पूर्ण बोलायचं, पाण्याची बाटली बोलायचं, नुसतं बाटली बोललं तर लोकांना वेगळं काहीतरी वाटेल ना.
समजत नाही याला.
गोंधली जिथं जाते तिथं गोंधळच करतात नुसते, काही बाकी येत नाही त्यांना.
गोंधळ नाही झाला बोला, गोंधली काय काम.
अरे विषय काय आला माहिती आहे तुम्हाला, पंढरपूरला राहिले लेट.
गाईज पंढरपूरला ना आम्ही थोडीशी लेट झालो. ती आई काय केला परत गेली न अर्धा तास एक्स्ट्रा लावला का आता आम्ही लेट झालो अशी
रागून रागून
म्हणजे राग.
15 मिनिटं बोलली आणि एक तास वाढवलं जास्त.
बघा आता इथून वरती जाऊ आम्ही.
सांगताना मला घे ना, तुला घे.
या ना आज पाया भरायला आली ना, फोटो करायला बघता काय चालू नाटकात तुम्हीच बघा. ही बघा.
मला जाम भरून आलंय.
Hi guys, hi guys.
मी पाया पडून घेतला महादेवाच्या नंदीच्या पाया पडला मी आता, आणि आता वरती जातो आम्ही. चला.
गाईज आता आम्ही मुख्य महाद्वार जवळ आलो. आता आम्ही वरती जाऊ. आम्ही पूर्ण पूर्ण फॅमिलीला थांबलो, सगळे आल्यावर सगळे सोबत जाऊ.
तर गाईज आम्ही आता चढतोय जेजुरी गडावर.
सॉरी. सगळी गेली पुढं गाईज, आम्ही राहिलो पाठी नेहमीप्रमाणे.
आमचे ते तेच ही परंपरा नेहमी राहते चालू की आम्ही मागेच असतो, किती लवकर निघा पण मागे राहणारच.
आणि लाईटाची थोडी कमतरता दिसते.
ए, ती बघ, ती बघ.
हिचा फोटो करायला पाहिजे असा.
ती बघ, चढताय ती.
गाईज आता मी जेजुरीच्या पायऱ्या चढतो.
ते बघा छोटी.
ही बघा कशी चढतय. हा बाबा. गाईज हीच ती माणसं दर्शनाच्या आधी खावायला लागते हीच. बघा गाईज अर्धे रस्त्यान चढली आणि खावायला पाहिजे.
आम्ही चढत आहोत जेजुरी गड.
असं गोंधळ चालू आहे. अर्ध्यान पोहोचलो गाईज आम्ही आता. आता आम्ही थोडेच वेळात वरती पोहोचलो गाईज. फायनली गर्दी बघा. होय, गर्दी बघा. फायनली आपण आलो जेजुरी आणि गर्दी बघा गाईज किती खूप आहे, खूप जास्त गर्दी आहे. आणि आमची
गडावर पोहोचलो, बाकीची वाट बघतो आता सगळं येतो, मग अभिषेक चालू करू.
हा, अर्धेच माणसं आलेत गाईज.
राहू दे चालू. मंदिर बघा.
ही बघा आमची फॅमिली.
हे बघा आमचं देव, देव घेऊन.
गाईज आता आम्ही चाललो आतमध्ये अभिषेक चालू.
मी आलो, तुला पाहिलं, मी जिंकून घेतलं सार.
आणि
मनोज देवांच्या पदार्थांनी
हे बघा काय टायगर.
लायगर का भाई.
हे बघा आमचं नान्या, यांची सगळी फॅमिली येते पाठशी. जय.
तर गाईज आता आम्ही जेजुरी गडावर आलो, वरती चढलो आणि आता आमचा फॅमिली पूर्ण आतमध्ये गेली. आता आम्ही इथं अभिषेक घालायला आलो. तुम्हाला दाखवते माझी फॅमिली. बघा, सगळे आतमध्ये गेले. आता इथं गाईज आमचा अभिषेक आहे.
खंडेराया जेजू गडावर सहकुटुंब सहपरिवार केलेली सेवा यश द्या, कीर्ती द्या, पाठीशी राहा, केलेली सेवा मान्य करा. तो देवा सदानंदाचा.
आता आमचा अभिषेक झालेला आहे. आता ब्राह्मण येईल तेव्हा आम्ही आरती बिरती होईल आणि नंतर आम्ही खाली जाऊ.
गोंधळ
खाली गेल्यानंतर आमचं जेवण रेडी आहे. जेवल्यावर झोपू. सकाळी जुनी जेजुरी.
आणि सकाळी. हा, ह्यो आमचा काहीच प्लॅन आहे.
फक्त आजचे सक्सेस होऊ दे, फक्त आजचे सक्सेस होऊ दे.
अरे तू का जय मल्हार, जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा
देवाचा चांगले
जय मल्हार.
सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरे करकुटा, हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदादेव लाल, म्हाळसा सुंदरी, बानू सुंदरी, देव वाळी, नाना परी, खोबऱ्याचा हुंडा, भंडाऱ्याचा भडका, गोल अंकरा, सदानंदाचा येळकोट येळकोट, खंडेराव महाराज.
गाईज, तर आता आम्ही चाललो सगळी दर्शनाला. लाईन लाईन रिकामी आहे पूर्ण आणि आता आम्ही चाललो सगळी.
आता आम्ही पुढे आहोत.
हा, सगळा रिकाम आहे गाईज. हे बघा, पूर्ण लाईन. खूप रात्र झाली ना म्हणून. आणि आम्ही
तर आम्ही म्हणजे दरवर्षी येतो. गेल्या वर्षी पण आलो होतो, पण गेल्या वर्षी ऍक्च्युली आम्हाला दर्शन नाही भेटलं. आम्ही 3 दिवस येतो, त्याच्यातून 2 दिवस आम्ही जेजुरीला असतो. जेजुरीला असून पण आमचं गेल्या वर्षी दर्शन नव्हतं झालं, पण या वर्षी कारण की खूप गर्दी असते.
हा गाईज, आणि हे बघू आता कुठेच आम्हाला दर्शन नाही भेटला. आता इथं आम्ही लाईनीला तर आलो.
एक देव बाप्पाशी माझे.
तर गाईज, आता ना आमचं दर्शन वगैरे झालाय आणि आता आम्ही खाली चाललो. बोल.
चला आता घरी. आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही रूमवर चाललो, जेवून खाऊन झोपतो.
पप्पा बोल.
नाही, आता सगळं झालंय. आता एक मुला दमवलाय.
आणि दर्शन पण मस्त भेटला ना.
दर्शन पण देवाचं व्यवस्थित झालेलं आहे. आता आम्ही
समोरशी दर्शन भेटला.
मस्त दर्शन झालं सर्वांचं.
समोरशी दर्शन भेटला गाईज. चला, आता खालती जातो ना मी. बोल.
तर गाईज, आम्ही जस्ट आता फोटो काढले आणि आम्ही आता उतरतोय. दर्शन पण खूप छान झालं.
हा, समोरशी झाला.
खूप छान वाटलं खरंच. काल देवीचा आणि आज खंडोबाचा.
आज काल पण दर्शन देवीचं झालं आम्हाला आणि आज खंडोबाचा झाला.
खूप.
आता आम्ही खाली उतरता, खाली जाऊन काहीतरी शॉपिंग करू.
जा लवकर जा.
नको.
नाही करायचं, नको.
का? 150 झाले, 50 राहिले सुट्टो का?
गाईज, इथं घोड्यावर फोटो काढलाय बघा.
असाच काढा. नाही, असाच काढा.
घोड्यावर बसून फोटो काढू का?
बघ, पण असं वाटत होता की तुम्ही फोटो दाखव. नको, मी ना दाखवणार.
दाखव, दाखव.
काढतो का?
दाखव. गाईज, बघा, हे फोटो काढलेला आम्ही.
शी, याच्यात दात दिसते माझा.
तोंडा बघा कसे दिसतात. त्याच्या बदली माझ्या फोन मध्ये चांगला येतात. राहू दे त्यांच्या दुकानात. काका, कसं वाटलं तुला फोटो?
काही बोलू अब.
दिखाव सब.
नको.
सब दिखाव.
नहीं दिखा सकते.
हे गाईज, आता आम्ही खाली चाललो. बोल काहीतरी.
फ्रेश झालोय बघा माझा अवतार.
गाईज, मी तशीच आहे. मी नंतर, पहिला मी भटकून येतो.
मेकअप केले फुल.
मेकअप नाही, भंडारा आणि मीनावकी पावडर बस. थांब रे, ही फ्लॅश बाईची, हिची फ्लॅश बघ. तर गाईज, आता आम्ही जेजुरीच्या सडकांवर घुमतो.
मेंटल, मी ब्लॉग बनवतोय ना, मध्ये नको येऊ. गाईज, पैसे संपले आता आम्हाला काय.
पैसा खतम.
तो बरं मार.
वाह.
फ्लॅश पण नाही मारता येईल.
साईडला वा.
गोरी दे इकडं दे. हा. आता कसा?
छोट्या दिसतो.
थांब र. हा गाईज, आता रिअल दिसत नाही तर काय, यांची रिअलच दिसतंय.
रिअल फेस दाखवा ना.
तर गाईज, आता आम्ही रात्री जरा रस्त्यावर, रूम मधून बाहेर येऊन रस्त्यावर असा फेर हा, फेरफटका मारतो, कारण जेवलोय खूप, तो पचून ते मग नंतर आम्ही जाऊन झोपू शकतो ना आरामात, कारण सकाळी पण लवकर उठायचं आहे, जुन्या जेजुरीवर जावाचं आहे.
वॉक करायला आलोय. आणि मेन
आणि मेन हा एक गोष्ट ती तुम्हाला उद्याच सांगू, कारण आता सांगितलं समजणार नाही. तर जाऊया रूमवर. शॉपिंग नाही करायला भेटली राज. हे बघा खेळणी, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा कमेंटमध्ये. परत पुढच्या वर्षी आलो तर आणू. <laughs> त्याच्या देवाला 500 500 गुगल पे करा. काय?
बोलू नका की मला हे घेऊन ये, ते घेऊन ये.
हा.
पहिले पैसा दो, फिर ले लो.
<laughs> नाही तर सबस्क्राईब करा सगळ्या. आता पहिले जे आम्ही आमचं जेवण पचवतो.
गाईज, आमच्या रूम समोर ना एक आम्हाला दुकान भेटलेलं आहे.
आम्ही शॉपिंग
हा, असेच रॅन्डमली फिरत फिरत आलो आणि ये देखो, शॉपिंग देख रहे हो?
आणि आम्ही इथून एवढा सगळा घेतला, कारण सगळा इथं बघ.
प्रत्येक गोष्ट म्हणजे एक हर एक गोष्ट 20 रुपीजला, फक्त 20 रुपीजला.
कुठं येत आहे?
देख रहे हो?
थांबा थांबा गाईज, दाखवते एक गोष्ट. थांबा गाईज, तुम्हाला एक गोष्ट दाखवते. ही बघा, का तिला असेल.
सिर्फ 20, सिर्फ 20.
कशी वाटली? मम्मीने घेतली. बारीक पोरांची वाटते, पण मी घेतली, मला आवडली. एवढा घेतला गाईज. बघा, आम्ही आलतो कशाला आणि करून काय चाललो. तर गाईज, आता आम्ही रूम आलो, आम्ही अशी फिरायला गेलतो. आता मस्त फ्रेश होतो ना, डायरेक्ट झोपतो डायरेक्ट.
3ला उठायचं आहे.
हा, 3ला उठायचं, 3ला. आता आम्ही झोपतो आणि डायरेक्ट उद्या सकाळी भेटू. ते आजचा व्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया उद्याच्या पार्टमध्ये. चला, बाय, गुड नाईट. बाय कर. आणि माझा आवाज येत चालला गाईज, उद्यापर्यंत तुम्हाला चांगला आवाज येईल. आणि बघा, डायरेक्ट सूद ब्लँकेट तोंडावर घेऊन सूद झाले तिघी पण. आता ही मधी मधीची जागा आहे ती आम्हाला. तिघींचं तीन कलरचं, तिघींचं तीन कलरचं ब्लँकेट. तर गाईज, बाय, गुड नाईट. भेटू उद्याच्या पार्टमध्ये. बाय. जा.